हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का तुमचं चहा पाणी? माझा तर झालाय दुपारी तिपारी चहा पाणी. तर बऱ्याच भाऊ बहिणीचं तर म्हणणं आहे की तू चहा पित नाही, चहा कशी काय गलास गलास भरून पिते. तर भेटलाय चान्स कशाला सोडायचा ह्यांच्यामुळं, आयमुळं. आता आई तर काय सकाळपासून त्यानं अनाचा घास नाही खाल्ला. म्हणलं त्याला म्हणलं गेली होती मायरेला दवाखान्यातनं घेऊन, मायरेला आणले दवाखान्यातनं, पण अजून काय लेकराचा अजून ताप निघला नाही बरं का. मस्त औषध गोळ्या आणल्यात भारी भारी. तर काय यांचं असं बी म्हणणं आहे की आता तुम्हाला सांगते, चहा मस्त पित नाही मी, पण पिली चहा. काय करायचं, कधी मध्ये 12 महिना 18 कळायचं, काढला काढता एकदाच. तसं तर मी एकटी असल्यानंतर चहा पित नाही काय नाही. भेटलं वाटलं 36 रुपये लिटर, 36 रुपयाचा अर्धा लिटर दूध म्हणजे 72 रुपये लिटर पडलं दूध. मग कधीतरी ह्यांच्या ह्यांच्या नादावाद म्हशीचं दूध प्यायला भेटतं या ते ह्याच्या चहात टाकून, तर कशाला चहा सोडायचा. होय आई? आईला जरा बरं पडतं. ते पण तिनं गोळी खाल्ली होती, किती एक गोळी आणली होती, पण त्यात तिनं अर्धीच खाल्ली वाटतं.
हा, अर्धी खाल्ली.
अर्धी गोळी खाल्ल्यामुळे तिचं जरा जी अंगातली कणकणी आहे ना ती राहिली. काहींचं म्हणणं आहे की तू औषध गोळ्या दाखवून काय साध्य करायचा प्रयत्न करते. तर आता आजारी माणूस दाखवला म्हणल्यानंतर त्याच्यावरती इलाज काय केला हे दाखवायला नको का? सांगा बरं तुम्ही मला, दाखवला पाहिजे का नाही? तसंच ही ही मॅडीची 4 बाटल्या दिल्या त्या औषधाच्या तिला. बघा, ही एक दिलंय, ही एक दिलंय, ही एक दिलंय आणि ही एक दिलंय. असे 4 प्रकारच्या औषध गोळ्या दिल्या त्या. तिला बी लेकरानं काय खाल्लं नव्हतं, रात्री बी तिनं काय खाल्लं नव्हतं. आता बरं काय जणांचं मला भरपूर असे कमेंट आलेले आहेत बरं का की तू आता काय एक ताई आहे बरं का, ती नेहमी आहेत का नाही, नेहमी मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे मायरोला आहे का नाही त्यांनी कमेंट केलेल्या. आता एक जाऊ दे, आता एक मी म्हणेन की त्यांनी कमेंट आहे का नाही त्यांनी योग्य ती कमेंट केलेली असेल. ती मला म्हणले की लहान मुलांना मॅगी देत जाऊ नको, मायरूला कधी ना मिळल्यासारखे मायरो खाती. तर हो का, उलट मी कमी स्वतःला लेकीन माझ्यापाशी एवढं खायला भेटत नाही तेवढं तिचा बाप तिला खायला घालतो. पण बारक्या लेकरांचं कसं असतं माहिती आहे का, बारक्या लेकरांचं असंच असतं, त्यांच्या आवडीची एखादी गोष्ट जर खायला भेटली तर किती खावण किती नाही त्याला हे राहत नाही. पण तसं मग तिनं काल सकाळी मॅगी खाल्ल्या, त्याच्यावर तिने एक घास नाही खाल्ला कशाचा. पण झालं आता होय होय हो नाही होय गोष्टी झाल्या. हे व्हायरल इन्फेक्शन आहे, व्हायरल इन्फेक्शन भरपूर लोकांना. आज मी दवाखान्यात गेलती का नाही, ह्याचा अर्थ असा नाही की मायरीने मॅगी खाल्ली म्हणून मायरो आजारी पडले. असे कितीतरी मुलं दवाखान्यात का आज सकाळी आलेले होते ज्यावेळेस मी मायराला घेऊन गेली होती. मग ती पण सगळे मॅगी खाऊन तर आजारी पडले नसलेले. व्हायरल इन्फेक्शन आहे, त्या व्हायरल इन्फेक्शनमध्ये ह्या गोष्टी सगळ्या झाल्या. पण आता तिचं आल्या सगळ्या गोष्टी मॅगीवर. मॅगी पण लहान मुलांना जास्त प्रमाणामध्ये देणं हे चुकीचं आहे. मॅगी पण मुलांना आजारी पाडू शकते, कारण की ती जास्त मॅगी खाण्यात आल्यानंतर ना आजारी पडतात, बारक्या लेकरासाठी चांगलं नाही मॅगी. हे असे मला काय बरेच भाऊ बहीण म्हणले तर असं भाऊ बहीण खरंच, कारण की मी तर काय मॅगी खात बी नाही काहीच नाही. उगा मॅगी मायरो आली होती, बारक्या लेकरांचं मॅगी ही ती खात्यात म्हणून मी आपलं आणलं होतं बाजारामध्ये.
दिली तिला करून. आता परत मॅगीमुळं जरी आजारी पडले तर मी कशाला कधी मध्ये आणि ती काय खात नाही. आता तिकडं तुम्हाला सांगते तिचा आपला बाप्पा आणत असतो तिला चायनीज कुठं काय कुठं काय त्यांचं ते चालूच असतं. पण आता आपल्याकडे काय चायनीज ही भेटत नाही, मग म्हणलं चला आपण तिच्या आवडीचं काहीतरी न्यावं म्हणून आणलं होतं, दिलं तिला मॅगी करून. पण त्या तिला परत एक घास नव्हता खाल्ला, रात्री तर काहीच खाल्लं म्हणजे तिनं बळबळ तिला मी 2-3 घास खायला लावलं होतं, पण ती पण लेकराच्या रातभर अपघात झाली, रातभर अपघात झाली, झोपली आता ती मायरू. मग आणली तिला दवाखान्या करून, तर आता बरं आहे मायरीला, म्हणजे बरं म्हणजे अजून तर काय तिचा ताप एवढा निवडला नाही बरं का. आणि त्यात दोघे संघच आजारी पडले, आई पण आजारी पडली आणि मायडी पण आजारी पडली, दोघीला असं व्हायरल इन्फेक्शन झालं. आणि त्यात पाण्याचा बदल, तिकडचं पाणी वेगळं इकडचं पाणी वेगळं, आणि लगे लगे आपण आल्यानंतर पाण्यात बदल पडल्या लगेच आजारी पडत नाही माणूस. आता मी माझ्या बहिणीच्याकडे गेली का नाही, आमच्याकडचं पाणी वेगळं तिच्याकडलं पाणी वेगळं बोरिंगचं, मला सुद्धा कसंच होतं, घसा ताडताड करणार, सर्दी होणार, खोकला होणार, लगेच मी पण आजारी पडणार. पाण्यात बदल पडला की माणूस आजारी पडतो, असा विषय होतो माहिती आहे का. पण चला हां मग त्या ताईंचं मी सांगत होते तुम्हाला कधी पण आहे का ना ते मायरेला आहे का ना, म्हणजे बारक्या लेकरांना पण काय बोलावं का नाही ह्याचं तर काही लोकांना भांडणं यायचं. आणि तिथं आपण जर बोलायला गेलं तर लगेच म्हणणार की ह्यांना चांगलं सांगितलेलं पटत नाही, हे चांगलं सांगितलेलं कधीच घेत नाही, ते कोण घेत नाही चांगलं सांगितलेलं घेतो की, पण तुम्ही जर कधी चांगलं सोडून जर तुम्ही वाईटच बोलत असाल तर कसं काय माणूस वाईट घेणार नाही, घेणार ना, नाही घेऊ शकत. जे चांगलं सांगतं त्यांचं नेमकंच चांगलं, मी तर घेत असते, हमखास घेत असते माहिती आहे का. आणि तुम्ही सांगितलं मला जास्त प्रमाणामध्ये मॅगी देऊ नका, कशाला देते मी लेकराला नाही देणार ना, मला तर थोडी झालं बघू वाटतं ते आजारी पडलेलं नाही बघू वाटत ना, मी कसं काय देणार, नाही देणार ना मी. तर आता बारक्या लेकराला सुद्धा लोक सोडत नाही काही काय बोलायला, मग काय दुश्मनी असणार काय नाही बारक्या लेकराचं काय माहिती बाय, देव जाणे, अवघडचा प्रश्न आहे लय. तर आता मायरी आजार हे मायरी झोपलेले आहे, तुम्हाला सांगते. मायरीच्या आईचा आला होता फोन तिला बोलायला, पण मीच तिला बोलत बसले, कारण की मायरो झोपल्यामुळं काय मायरो उठलीच नाही. मायरोला मी उठवलं पण मायरो काय उठली नाही. बाब्याला उलीसक बाब्या बाब्या काय बोलतोय बाब्या त्याचा होकार सांगत होती बारक्या भावाची कलागती मला. बारक्या भाऊ म्हणले की बघा की म्हणली मी तुम्हाला सांगते, मला म्हणली की आत्या ही तर इतके आजारी पाजारी पडला तर त्यांचं कपडे धुणं ही सगळं करते त्या, आता मला तरी बघावतंय का म्हणले किती आता जवळ असलं तरी तुम्हाला सांगते आत्या ही असल्यानंतर तू तू मी मी होत असल नसल मी करत काय काय टायमाला, पण आता म्हणले त्यांचे मी एक ड्रेस ही ती ती धुवून टाकलं. आणि मी म्हणलं म्हणजे काय झालं असेल दोघाचं, दिराचं आणि भाऊजाईचं, मग काहीतरी असंच कपड्यावरनं विषय चालू होता, तर तिला वाटतं म्हणतोय की काय मा उपकार केलं बाई तुम्ही कपडे धुतले म्हणून. अरे ते उपकारच केलं म्हण की समज आईच्या माघारी भाऊजाईनं. आता आईनं आई तुझ्यासाठी करते ही तुझ्यासाठी उपकार नसल वाटत, कारण की माणूस काय म्हणतं की बाबा आईचं कर्तव्य आहे ते आई पार पडते, मग ते तिकडे जरी चालली, जरी तोंडवर करून चाललं तरी तिनं लेकांचं करावंच, तरी ते उपकार वाटत नाही लेकांना. उपकाराची भाषा कधी करावी नाही कोणी, कारण की जी माणूस आपल्यासाठी करतो ना ती आपल्यावरती एक उपकारच असतं. ज्यावेळेस आपण त्या माणसासाठी करल ना कुठली गोष्ट, त्यावेळेसच त्या माणसाने आपल्यावरती उपकार केलेला ती फिटत असते. तर पण ह्याला नाही नॉलेजचा तपास राहिलेला, उचलतंय जीभ लावतंय टाळ्याला. आता सकाळी पण काय ह्या माया लेकरांचा फोन झाला, हे म्हणले की बाबा मी आले टेन्शन ना माझ्या, मी बी दुकान करीन, मी बी आजारी पडती, ते योगीच्या डोक्याला ताप. आता कशाच्या डोक्याला ताप आहे? मी हिला म्हणलं वे हाकलून लावते का हाणून लावते का मारून लावते, उलट तिथं डोक्याला ताप होतोय म्हणतर मी तिला इथं बोलावलेलं आहे, 4 दिवस राहील सुखानं. पण ही हिला नाही का राहत, तिला टेन्शन लय येतं तिच्या लेकांचं. लेकीचं नाही कधी एवढं टेन्शन घेत बरं का ती, पण लेकांचं लय टेन्शन येतं. लेक तर खाऊन पिऊन मजेशीर राहायचं. लेक मग सरळ स्पष्ट स्पष्ट म्हणतो येऊ नकोच, येऊ नको म्हणतोय, आले तर माझ्या मागच लागतील हात धुवून, कारण की त्याला आता हिंडायचं फिरायचं सगळं बंद होईल ना त्याचं, त्यामुळं. आणि हिला ते माणूस म्हणतं का ना, जिथं सोन्याचा घास भेटतं, जिथं सोन्याचा घास भेटतो, जिथं जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी भेटतात का तिथं माणसाला खाऊ वाटत नाही, तिथं माणसाला खाऊ वाटत नाही. आणि जिथं सारखी किरकिर किचकिच साडेसाती मागं लागलेले असतं का नाही, तिथंच माणसाला माणसाला पडतं. असं आमच्या आईची गत आहे, हाय का नाही बाय?
हम्म.
हा तो का अजून हो म्हणते.
हो. काय म्हणू आता?
हा
काय म्हणू?
तिला लेकाशिवाय कर म्हणायचं.
हम्म.
हा
हा.
हा म्हणते बघा भाऊ बहिणी. आणि लोक काय म्हणला तुला सकाळी?
येऊ नको.
बघ मग कशासाठी येऊ नको म्हणला ते?
काय माहिती आता, काय माहिती.
हा त्याला मोकळं रान सुटतंय ना.
हम्म.
आता कुठली पण आपले आहे ना तिचं कर्तव्य पार पडत असते. लेक आपल्याला कुठंतरी वाटलं की बाबा हे चुकीच्या मार्गाला चालला, हे चुकीचं करतोय, पैसा पाणी लय वायफाट करतोय, चुकीच्या संगतीनं हिंडतोय, चुकीच्या माणसांवर हिंडतोय. ज्या टायमाला आई दापायचा प्रयत्न करत असते ना, तर ज्या ज्या टायमाला चांगलं माणूस सांगायला जातं ना, त्या त्या टायमाला त्याला काय वाटतं माहिती आहे का, हे मला टॉर्चर करतंय, हे माझ्या मागं सारखं किरकिर करतंय, म्हणून त्या माणसाचा आहे ना राग राग करत असतं माणूस. पण ती समोरचा माणूस आहे ना तिच्यासाठी चांगलं सांगत असतो आणि भल्याचं चांगलं सांगत असतो, पण ते त्याला घेवंच वाटत नाही. तसंच त्या आव्याचं बी काय काम आहे, जे बी त्याला चांगलं सांगायला जातील का नाही त्याला असं टांगाय. आणि पहिला तर एवढा रगेलवाणी करत नव्हता पहिलं, म्हणजे मला कसं वाटायचं बाबा नाही ह्याची, म्हणजे काय काय टायमाला त्याची चुकी नसायची बरं का, चुकी नसते, पण त्याला ज्या टायमाला त्याला बोलायला जात होतं ना त्यावेळेस मी त्याची साईड घेतली. पण आता ह्याला आता लय मांद आल्यावानी करतोय.
आता शब्दच पडू द्याय नाही, कुणाचा शब्द पडू द्याय नाही. अशी गत झाली त्याची. आणि ह्याला तर वाटते ही मला सांगतोय, डायरेक्टच म्हणतोय की ए तू येऊ नकोच, माझ्या डोक्याला ताप नको. हा म्हणजे माणसांना आणि परत काय म्हणतोय, मला खायला प्यायला चांगलं चुंगलं भेटा नाही का ते. मग कसं काय करायचं तुझ्या लेकाचं सांग की.
काय करायचं, डोकं चालत नाही माझं त्याच्या पुढं तर.
असा बोलतोय तसा बोलतोय. हो अवघड आहे का नाही? आता त्या भाऊजाईनं तिचं बारकं लेकरू बघत कसं का व्हायना अन्न पाणी घालती या. काय त्याचा एक ड्रेस असं कुठं तरी कपड्या तरी पाहिजे त्याला बाय, कपड्या सुद्धा स्वतःला घेत नाही तो. असेल एखादा ड्रेस टाकला त्याचा धुवून, मग तिचा उपकारच आहे की त्याच्यावरती. कर्ज असतं, जे माणूस आपल्यासाठी करतं ते एक आपल्यावरती कर्ज असतं. केलं बिचाऱ्याने, केलं केलंच म्हणावं. काय झालं असं दोघांचं तर कशाला काय म्हणतोय माहिती आहे का, माझ्या काय उपकार केलं काय? आता कसं त्याला कुठं त्याला कोणी सांगायचं, ते उपकारच आहे. जे माणूस आपल्यासाठी करतं ना ते माणूस आपल्यावरती एक उपकार केलेला उपकारच करत असतो. आणि ती वेळ आल्यानंतर ना ते उपकार आपल्याला हे करावं पण लागतं, कारण की त्यानं आपल्या उपकार केलेला असं म्हणलं त्याचं कर्ज उतरावं पण लागतं. अवघड आहे माणसं काय काय माणसाच्या समोर मेंदू चालवणं हे लय अवघड आहे. तर माया झोपलेली आहे, पण माया तिचा ताप काय कमी आलाय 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 आलाय, तिचा ताप कमी आलाय. मगाशी मी म्हणजे चांगला साधारणपणे एक अर्धा एक तास झालं तिच्या ह्याला हात लावला होता, त्यावेळेस तिला म्हणजे मला वाटत होतं ताप आहे म्हणून, पण आला आता कमी होत, कारण की तिनं आराम रात्रभर झोपली नव्हती ना, तर आज तिनं दुपारपासून आराम केला, दुपारपासून झोपली मायरू. तर झोपू द्या मस्तपैकी अशी. माया उठ बाबा उठ, निवांत तिला कुठं जाऊ देत नाही मी.